हाय हॅलो नमस्कार, ड्रीम लाईफ poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी मनाला भावणारे सुंदर विचार. चला तर मग सुरू करू हे सुंदर विचार. आता कमीपणा घेण्यातच सुख वाटतं. माझं चुकलं बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. कुणाशी वाद घालत बसण्यात मजाच उरली नाही. पहिल्यासारखं भले हरलो तरी चालेल, पण एकाच विषयावर तोंडाला फेस येईपर्यंत तासन तास चर्चा आता करू वाटत नाही. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावलं मागे येण्यात शहाणपणा वाटतो. लोक आपल्याला चुकीचं समजतील याचंही काहीच वाटत नाही. चूक बरोबरच्या पलीकडे पण एक जग असतं जिथं फक्त शांतता असते. आधी दुनिया खूप पुढे चालली आहे, लोक फार वेगाने धावत आहेत, आपण या सगळ्यात मागे राहू याची भीती वाटायची, टेन्शन यायचं. पण आता सावकाश चालणंच योग्य वाटतं. कदाचित दुनियेच्या मागे राहूनच दुनिया चांगल्या प्रकारे बघता येऊ शकते. आता पुढे जाणाऱ्याला वाट करून द्यायची आणि आपण आपलं कडेच्या साईड पट्टीवर निवांत चालत राहायचं. वाटेत सुखदुःख मिळतील, हसायचं, रडायचं आणि चालत राहायचं. वाटेत सुखदुःख मिळतील, हसायचं, रडायचं आणि पुन्हा चालत राहायचं. अशाच नवनवीन आयुष्याला उभारी देणाऱ्या कवितांसाठी आणि विचारांसाठी ड्रीम लाईफ poem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.